आज सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात दुःखद घटना घडलेल्या आहे स्वर्गीय महेश अण्णा कोटे यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या सोलापूर महानगरपालिकेचे अनेक पद घुसळलेले आहेत ते महापौर होते पक्षनेता होते विरोधी पक्षनेता होते परंतु त्यांनी गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी सोलापूर शहराचा कसं विकास करायचं कसं पाणी सोलापूर शहरात आलं पाहिजे सोलापूर शहरामधलं जे काही समस्या आहे ड्रेनेजचे जे ब्रिटिशकालीन आहेत ते सर्व कामं करण्यासाठी या ठिकाणी भरपूर प्रयत्न केलेला आहे या सोलापूरवासियांचा जे काही मूलभूत सोयीसुविधा होते विकास कामं होते किंवा घरकुलच्या योजना होते किंवा आत्ता पाणी पुरवठा व्यवस्थित झालं पाहिजे खरं महेश यांना जर महानगरपालिकेत नगरसेवक नसले असते तर सोलापूर शहराला आठ ते दहा दिवसात पाणी मिळालं असतं परंतु महेश अंडामुळं अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे परंतु या शहरामध्ये बघितला मोठमोठे उद्योगधंदे उभा झाले पाहिजे आय टी पार्क यायला पाहिजे लघु उद्योग या ठिकाणी आलं पाहिजे एम आय डी सीमध्ये ग गव्हर्मेंट पार्क झालं पाहिजे असं अनेक योजना त्यांनी आजपर्यंत कुठलंही लोकप्रतिनिधी करू शकला नाही ते करण्याचं मानच त्यांचं होतं परंतु गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी आमदारकीला इच्छुक होते तीन वेळा पडले यावेळी शंभर टक्के निवडून येणार होते परंतु दुर्दैवानं त्यांनी या ठिकाणी त्यांचा पराभव झालं परंतु त्यांचं जे काही स्वप्न होतं आय टी पार्कचं किंवा सोलापूर शहराचं विजन करायचं सोलापूर शहरात कुठलंही बेरोजगार राहू नये रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी काम करत होते त्यांचं काम जे अधुरा राहिलेलं आहे ते कोटे परिवाराने आणि सोलापूरकरातले लोकप्रतिनिधींनी करावं म्हणून त्यांच्या या दुःखद घटनामुळं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो ओके आमचे सहकारी महिषांना कोटे आज सकाळीच नाहागा टाला आणि ते वारले ही बातमी आम्हाला कळतात एक जुना सहकारी अनेक वर्ष आम्ही मिळून फिरलो राजकारणामध्ये मिळून फिरत असताना एक जोडी देखील आम्ही दोघांनी पंधरा वर्ष दोघं मिळून फिरत होतो एकोणीसशे ब्याण्णवला ते पहिल्यांदा निवडून आले आणि सुरुवातीच्या काळात ते महापौर झाले एकोणीस सत्त्याण्णवला माझी राजकारणामध्ये एंट्री झाली आणि सत्त्याण्णवपासून सलग पंधरा वर्ष आम्ही दोघं फिरून मिळून फिरवतो आणि विश्वास भासत नाही की ते आज वारल्या वयाचा साठ वर्ष त्यांना होत आहे आणि गेले तीस वर्ष बत्तीस वर्षानं राजकारणामध्ये मी त्यांना बघितलं आहे पाहिलं आहे एक मित्र म्हणून पाहिलं आहे राजकारणी म्हणून पाहिलं आहे एक कुटुंबिक माझे त्यांचे घरगुती माझे संबंध होते सोळाच्या काळात मी त्यांच्यावर फिराच आहे पंधरा वर्ष दोघं मिळून आम्ही फिरत होतो पंधरा वर्षामध्ये जवळपास ते महानगरपालिकेमध्ये सहा वेळा निवडून आले आणि चार वेळा ते आमदारकी लढवले शहर बंद दोनदा लढवले आणि शहर मध्यमधनं दोनदा लढवले तर एक खरं वाटत नाही किंवा संक्रांत आहे अशी संक्रांत त्यांच्या घरावर येणं हे बरोबर नाही एक घरचा त्यांचा कुटुंबभाऊ त्यांच्यातनं आज गेलेला आहे काँग्रेस शहर व आमचे नेते सुरुवात शिंदेसाहेब व तई यांना मी सकाळीच कळवलं की असं असं झालेलं आहे आणि तई आणि साहेबांनी त्यांच्या मुलाला फोन केला त्यांची विचारणा केली आणि वेर अंबोलींची व्यवस्था करण्याचा देखील साहेबांनी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आता ते वाराणसीमध्ये महाकुंभ आहे त्या महाकुंभाला गेले होते आणि त्या ठिकाणी सकाळी सकाळच त्यांना जो मेजर अटॅक आला त्यामुळे ते वारले आणखी मैत मिळाली नाही मैत किती वाजता पोचेल आज मैत होईल का उद्या मैत होणार आहे आणखी आम्हाला कोणाला कल्पना नाही पण एक सोलापूर शहरामध्ये सगळ्यांचीच फोन आला खऱ्या बातमी आहे का खरे बातम्या आहे का आणि ते शेवटी काळाने आज त्यांच्या परिवारावर खोटे परिवारावर जे झडप आहे मला आठवते तात्या कोटे देखील जानेवारी महिन्यातच सतरा तारखेला वारले होते आणि महेशांना देखील आज चौदा जानेवारी आहे तात्या कोटे हे त्यांचे वडील जानेवारी महिन्यातच वारले आणि महेश देखील अण्णा जानेवारी महिन्यात वारले तर एक मुरब्बी राजकारण अनेक राजकारणामध्ये महापौरांची संधी मिळाली पण आमदारकी संधी ते चार वेळा इलेक्शन लढवले त्यातल्या पहिले इलेक्शनला मी त्यांच्याबरोबर होतो आणि वाटत होते की अण्णा आमदार होतील पण आज त्यांचं ते बघितलं तर एवढ्या साठ वय आणि कमी वयामध्ये ते आमच्यातनं जातील असं आम्हाला कोणाला वाटलं नाही राजकारणामध्ये मतभिन्नता असतात पण मतभेद नसावेत म्हणून मी सकाळी शिंदेसाहेबांना त्यांना बातमी कळवली आणि काँग्रेस आम्ही सगळे काँग्रेसचे लोक त्यांच्या घरी आम्ही गेलो आणि घरात त्या त्यांच्या मुलाला त्यांच्या पुतण्यांना सगळ्यांना भेटलं आणि एक मित्र म्हणून काँग्रेस पक्षाचे जुने सहकार आहेत काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या वडिलांनी तात्या कोटींनी फार वर्ष काम केलं महेशांनी काँग्रेस पक्षाकडूनच अनेक वेळा ते नादर्शन झाले काँग्रेस पक्षाकडनं आमदारकी लढवली आणि काँग्रेस पक्षाचे ना एक नाळ त्यांच्यावर जोडलेले असल्यामुळं आम्ही सर्वजण सकाळी त्यांच्या घरी गेलो होतो आणि तिथं त्यांच्या मुलाला भेट दिली एक लवकर आमच्यातनं निगुल हे सगळ्यांना दुःख आहे आज वैयक्तिक नरोटे परिवार एक मित्र म्हणून त्यांना भावप्रदूष सज्जालो होतो शहराध्यक्ष या नात्यानेदेखील काँग्रेस पक्षाच्या सर्व आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे व माझे नेते सुषमा शिंदेसाहेब व आपल्या खासदार प्रणित शिंदे, शिंदे यांच्या वतीने देखील त्यांना भावपूर्ण सज्जाने वाहतो आणि एक चांगला मित्र एक चांगला आमचा सहकारी आमच्यातनं हरपला हे दुःख आम्हाला नेहमी सगळ्यांना बोजणार आहे